कुठे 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 चाललाय? ए कुठे? <laughs> ये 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 ये. हो का क झालं, क झालं बाला? चासला निस्ता उचलून घ्यायचं म्हणतो. गुड मॉर्निंग नाही, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोबडी, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना पुढे. Good morning, good morning,
good morning.
I good morning. By the way, आपला नाश्ता रेडी झालेला आहे. आज बनवलेली आहे इडली. दाखव रे इडली कुठे बनवली?
कुक डब्यात आहे, ह्याच्यात आहे, भांड्यात आहे.
कुक डब्यात आहे. कुक कुक <laughs> निस्ता उचलून घ्यायचं म्हणतो.
खेळायचा ना त्या मनाने.
हा.
चांगला खेळतो.
हा, काय झालं, काय झालं, काय ललतं बापडे तू? काय ललतं? हे नाही घ्यायचं हे आत्ता तुला नाही, आत्ता नाही.
तर तुमच्याकडे यायचंय.
आत्ता यायचं माझ्याकडं. हां चल, जय बाप्पा करू नेहमीप्रमाणे आणि मग नाश्ता करूया. Let's go. चला बच्चा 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 इथे बच्चा. घे घे, चल जय बाप्पा कर. ऑल राईट, तर मित्रांनो गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजचा दिवस काहीसा असा चालू होतोय आमचा आणि athang बघा कसा. त्यासाठी हे सगळं खूप नवीन आहे, कॅमेरा विमरा, आणि मुळातच त्याला आम्ही स्क्रीन दाखवत नाही, त्यामुळं मोबाईलकडं आत्ता सध्या तरी जास्त अट्रॅक्ट होतो जेव्हा आपण ब्लॉग बनवतो की हे काय घेतलं वगैरे हातात, कारण की आम्ही त्याच्यासमोर मोबाईल किंवा स्क्रीन यूज करत नाही. नेहमीप्रमाणेच सुट्टी आपल्याला सॅटर्डे आज, तर इडली बनते ब्रेकफास्टसाठी आणि मस्त दाबून इडली. आणि त्याच्यानंतर दुपारचा बेत असा आहे की मटन. श्रावण चालू आहे, आलो आलो, श्रावण चालू आहे, पण मी काही श्रावण पाळत नाही, घरातले सगळे पाळतात. बाबांना माळ आहे, रेशमाला त्यांनी श्रावणी सोमवार वगैरे सगळं करते, बट मी काय तसलं पाळत नाही. आणि आज स्पेशल दिवस आहे कारण की आपला athang 6 महिन्याचा झालेला आहे आणि त्या निमित्ताने आपण, त्याच निमित्ताने आपण त्याचा अन्नप्राशनचं छोटासा घरगुती प्रोग्राम करणार आहोत. तर let's see कसं जाते कसं नाही ते तुमच्याबरोबर मी शेअर करेलच. Good morning athang. अजून फारसा व्यवस्थित उभा राहत नाही, त्यामुळे थोडंसं लक्ष द्यावं लागतं आतांकडे. आणि त्याला मस्त त्याचा फेवरेट ठिकाण म्हणजे ही बाल्कनी. बाल्कनी म्हणजे बेडरूममधली जी विंडो, ए पडशील पागे, म्हणून असं थोडंसं पकडावं लागतं. हे बघा, आणि त्याला बाहेर बघायला खूप जास्त आवडतं. सो हा त्याचा मी टाईम असतो. <laughs> आणि हा आपला गरमागरम चहा इथे, इकडं असा काहीसा खाली व्ह्यू athang. I know की थोडंसं लेट दाखवतो इथून पुढे तुम्हाला जर्नी, because you know the family चे काही रिस्ट्रिक्शन्स असतात सुरुवातीला. तसंच मी एका टिपिकल मराठी family मधला मुलगा आहे, सो त्यामुळे थोडंसं काही रिस्ट्रिक्शनला फॉलो करावं लागतं. म्हणून आता 6 महिन्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर येतात किंवा आणतोय किंवा तुमच्यापर्यंत शेअर करतोय. पहिले पण काही छोटे छोटे व्हिडिओज आहेत जे सुरुवातीच्या काळामध्ये काढलेले आहेत, ते पण तुमच्यामध्ये मध्ये हे शेअर करेल, तुमच्याबरोबर मी ब्लॉगमध्ये शेअर करत राहील. हे ना बबदी? बबदी हो की नाही? हो की नाही बबदी? हो नाही? नको नको, बोल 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 बोल. परमिशन घ्या, परमिशन घ्यावं लागेल मला सुरुवातीला. <laughs> चल खाली ये, खाली केला, खाली केला, खाली केला, खाली केला, खाली केला. <laughs> ये ना बबदी, खाली केल, खाली केल. हा, आम्ही तोपर्यंत नाश्ता करतो. नाश्ता करू का नको? नको नको नको. <laughs>
बे.
बघा त्याला खूप पाय सुटलेत आता, त्यामुळं नुसता पळतो इकडे तिकडं. घे घे घे, ये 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 ये. बाय the way, ही आपली इडलीची प्लेट, मस्त नाश्ता, मस्त अशी गरम गरम इडली आणि नाश्ता झालेला आहे. मस्त रेमटीव आहे. इकडे आईने तर सुरुवात पण केली. सुरुवात केली आहे तू?
माझ्या संप झालं.
अरे बापरे, चला आपण पण सुरुवात करूया.
मग कोणी किती खाते बाबू तू?
तू आंघोळ केली?
हा हा.
हा, वाटत तर नाही.
तुमच्यावर गेले ना पारुशी दिसायला.
हो.
काय बोला.
तू आता ब्रेकफास्ट कर तोपर्यंत मी जातो.
हा, जेवणाची वेळ झाली ब्रेकफास्ट करायला.
मग लेट उठायला कोण सांगितलं? लवकर उठायचं ना.
माझा सुट्टीचा दिवस आहे, मी काय पण करत. तुम्हाला भूक लागली तुम्ही तुमचं खाऊ.
तू हा सुट्टीचा दिवस, मग मा सुट्टीचा नाही का?
नाही.
<laughs>
रमेश.
अरे मी म्हणतो आता तू ब्रेकफास्ट करून घे आणि मग मी आता जाऊन मटण आणतो.
हम्म. हम्म. कोण मटन?
मटण, बकऱ्याचं मटण.
कोण मटन?
आणि मग तोपर्यंत तयारी करून घे.
कसली तयारी?
मी आलं मसाला विसाला वगैरे जे पण आहे.
हा?
आणि त्या तोपर्यंत मी आलो ना, त्याच्यानंतर मग athangला अंगाळ घाल, म्हणजे <laughs> athangला आंघोळ घालू, त्याच्यानंतर मग त्याचं अन्नप्राशनचं मग आपण करूया.
आंघोळ घालू? बरं, आंघोळ घालते. का करते बाबदी?
3 वेळा ट्राय केलं, 3 वेळा तुमच्याकडे नाही आला पण.
हा, गुरखा मारला.
<laughs> हा ना,
मग.
माहिती आता बाबाकडे गेलो, बाबाकडे थांबाव, आजोबा कुठं जायचं आहे तेव्हा?
बाबाच्या लाडका आहे तो, बाबाच्या लाडका.
होय रे, आजोबा कुठं जाणार आहे? मलाच घेणार आहे. बाबा जातो का काय कामाला त्याला वाटत असन.
हात नको लाव, मी देतो ना तुला.
डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी.
जातो तू म्हणत.
हा बाबा दिसलं की लगेच यायचं, लगेच यायचं. हा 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 हा, हा. दिंक चिकी दिंक चिकी दिंक चिकी दिंक चिकी दिंक चिकी दिंक चिकी.
बरोबर मग आता तिथं उभा राहा.
Thank you. वा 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 वा. डान्स कोण करतं बबदी? कोण करतं डान्स? राईट. तर मित्रांनो, आता मटण मस्तपैकी इकडे शिजते, इकडे बायको भाकऱ्या करते. ए बायको, ऐ गोंडस, तुमच्यासाठी मटण नाही, तिला खायचं नाही तर राग आलाय बिचारीला. पनीर मांग रहा है, पनीर मेरा बच्चा.
गा बस, तू दुसरी भाजी बी नाही आणली काही.
क्या चाहिए तेरे को? पनीर क्या चाहिए? You know quality check तर झालं पाहिजे है ना. आणि मटण तर आपलं फेवरेट आहे. आळणी पाणी, आळणी पाणी. हो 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 हो, बस इनफ, एवढं इनफ आहे आता टेस्टिंगसाठी. कोणाला कोणाला आळणी पाणी आवडतं मला सांगा कॉमेंटमध्ये, स्पेशली मटणाचं.
गरम आहे, तोंड भाजल.
म्हणूनच फुकून पितोय. एकदा भाजलंय माझ्या आयुष्यामध्ये, तेव्हापासून सवय लागली फुकूनच प्यायचं.
दारू बिरू कोण नाही ते.
मस्त गरम आहे, थोडंसं शिजलं पाहिजे असं वाटतं मला, कारण की चावताना थोडंसं हार्ड लागते. ठीक आहे, रिव्ह्यू भेटला ना? हा, फायनली आमचं मटण रेडी झालेलं आहे.
आम्ही शाकाहारीवाले.
शाकाहारी माळकरी आहेत तर तिकडे त्यांचं व्हेज बटाट्याची भाजी आणि हे आपलं इकडं मटण सुक्का, मटणाचं आळणी पाणी मस्तपैकी आता ताव मारला. ऑल राईट मित्रांनो, तर थोडी तयारी झालेली आहे आपली आता आणि फायनली म्हणजे थोडंफार आपण केलेलं आहे काम. आता तुम्हाला थोडं
तुम्ही अहो किती खोटं बोलता.
मी नाही केलं,
फक्त हे लावलंय, बाकी सगळं मी केलंय.
हे पण लावलं, हे पण मदत केली का नाही मी? हा, खोटं बोलणाऱ्याला खोटं बोलणारं मुक होईल.
इकडं
हे बघा, फायनली अशी काहीतरी आमची तयारी चालू आहे. इकडं आपला पसारा आहे, हे फायनल आउटपुट इकडे मिळणार आहे. सो असं काहीतरी आम्ही घरगुती आपला छोटासा प्रोग्राम चार लोकांमध्ये ह्या गोंडस अरे मी असं म्हणतोय, 1 2 3 आणि मी 4 लोकांमध्ये ह्या पाचव्या गोंडस व्यक्तीसाठी अच्छा हे चकलं चाललेलो आहे.
पाच लोकांमध्ये माझ्या लेकराला विसरला काय हो?
<laughs> आत्ताच आम्ही स्नान केलंय, आता मस्त मस्त गलम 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 म्हणतोय, मस्त मस्त असं नवीन नवीन कपडे घालणार, मग माझे अन्नप्राशन कला. हा खुश आहे आता, खुश आहे. <laughs> दात घासतो, मशिरी लावतो का? मशेरी मशिरी लावतो का?
तर हे बाबा दूध भरा ना. बाबा करताना शूट दिसतोय ना आम्ही?
हम्म. हा.
हा त्याला ऑप्शन करतो मी, टोपी बिपी काहीच नाही घातली.
असू दे, नको लहान मुलं. बाबदी बाबदी बाबदी.
दिसतो ना बाबाचा चेहरा?
मी उठू का?
हा.
थोडं क्लोजअप नाही.
काय नाही चालायला.
बरडी
केली नाही ना.
वा वा वा, मस्त मस्त छान. <laughs> आई रुमाल दे तिथला. ओके ओके, इकडे बघ, इकडे बघ, सगळ्यांना हाय कर, हाय कर, हाय कर सगळ्यांना.
मकू
तर मित्रांनो अशा प्रकारे थोडंसं घरच्या घरी आपण मस्त सेलिब्रेशन केलेलं आहे डिअर बॉय अथांगचं. तर कसं वाटतं तुला सांग बरं सगळ्यांना?
झोप आली, झोप.
चांगलं वाटतंय का? चांगलं वाटतंय. त्याला झोप आली ऍक्च्युली, बट थोडक्यात थोडकं आपण उरकून मस्त मग त्याला आराम करू दे, नाही का?
कशा वाटतंय आमच्या पातील?
काय खायचं तुला? काय खायचं? घे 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 घे, काय खायचं? घे खायचं, घे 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 घे.
त्याला हात लावून नाही दिला.
तो घ्यायला म्हटलं ना तो सगळं घ्यायला बसलाय तो.
सगळं गोळा केलं एकत्र.
हा सगळं गोळा करण, आपली सगळी मेहनत पाण्यात जाईल.
भेळ करून खाईल तो.
हा ना, भेळ, स्वीट, गोड आणि काय ते चकना बिकना, डाळ तांदूळ सगळं एकत्र करल तो.
नमकीन. Have a look.
जर vlog सगळ्यांना आवडला असेल तर प्लीज कमेंटमध्ये athang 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 करून टाका. अथांग अथांग करून टाका. अथांगला शुभेच्छा द्या. अशा अशा फोटो काढ आमच्या.
हा
या
तो बघ, ए मकू आता कश.
<laughs> जिंक चिकी जिंक चिकी जिंक चिकी जिंक जिंक चिकी जिंक इकडे बघ, इकडे बघ.
काय रे बाबा संग फोटो, ए बाबा संग फोटो नाही काढायचा.
आतू
वा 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 वा.
काय तुम्हाला लाज इकडे मी नाचते आणि हे करताय.
का झाला
बाबा
पिलो
पिदे पिदे आयाला पिदे पिदे की पिदे की आयाला, ए आयाला पिदे की. अहो
बाबडी.
इकडे बघा, इकडे बघा. वा वा, नको नको खाऊ. तुला खायला एवढं सर्व आणलंय. अरे एवढं सर्व आणलंय तुला खायला आणि ते खायचंय. गाईज, असा आमचा काहीसा दिवस एंड होतोय. मगाचपासून आम्ही सेलिब्रेशन वगैरे केलं, कारण की लास्टला रडत होता तो फोटोज काढायच्या वेळेस athang. आणि मग त्यानंतर मग जेवण वगैरे केलं, सगळं क्लिनिंग वगैरे केलं. आम्ही आमची सगळ्यांची स्वतःची कामं स्वतः करतो. त्याचे कपडे वॉशिंग मशीनला लावले होते, वाळत घालण्यासाठी तो आलाय. तुझे कपडे आहेत ना, तूच घाल वाळत, चल फटाफट. कसे घालणार, कसे घालणार, कसे घालणार? <laughs> ओके, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बबडी. नो, फोन नाही घ्यायचा. ओके गाईस, तर अशा प्रकारे आमचा vlog एंड करूया आपण. या vlogला फिनिश करूया. अरे कसा पकडू, हां, अशा प्रकारे vlogला फिनिश करूया. मेन कारण तर आजचं तेच होतं की त्याचं अन्नप्राशन करायचं होतं, तर छोटासा इव्हेंट होता, म्हणजे घरात कार्यक्रम होता, सो तो रेकॉर्ड केला आणि तो तुमच्यापर्यंत शेअर केला. सो काही कारणास्तव तुम्हाला जर काही vlogमधला आवडला असेल एनिथिंग, तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि पुढच्या vlogची वाट बघा. ठेवू, बाय बाय कर, बाय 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 कर सगळ्यांना. ओ बाय बाय, असं चालू असतं. चला आता हा लवकर तर काय झोपणार नाही. वाजलेत आता सध्या 10:45, अजून हा झोपलेला नाही आहे. झोप काढून मोकळा झालेला साहेब. ह्याला आता काय 12-1 वाजेपर्यंत झोप नाही येणार, आमची झोप खराब करणार. हे असं चालू राहतं रेग्युलर. सो अशा प्रकारे डे एंड करूया आजचा आपला, आणि stay tune for next vlog. तोपर्यंत काळजी घ्या.